आणि तुम्ही एवढे मंत्री असून जर एका गावचे झाले असं म्हणत असाल तर ते फार चुकीचं आहे. मी 5 तारखेला येतोय गुलाबराव, सांगा कुठं यायचं? जळगावला येतोय. जळगावला मला पूर्ण दिवस 5 तारखेला आहे.
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी, दिव्यांग असेल, शेतमजूर शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी बच्चू कडू यांनी राज्यभर आंदोलन उभारलं आहे. जळगावमध्ये काही दिवसाआधीच त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात शिरून जे आहे आंदोलन केलं आणि आता थेट गुलाबराव पाटलांनी इशारा दिला आहे की तुम्ही जळगावमध्ये येऊनच दाखवा, आपल्या बच्चू कडू आहे. भाऊ, तुम्हाला थेट इशारा दिला त्यांनी,
गुलाबरावच्या ज्ञानात मी भर टाकतोय. गुलाबराव, तुम्ही आता आजकाल गुलाबावर प्रेम केल्यापेक्षा कमळावर जास्त प्रेम करणार आणि कमळाचं प्रेम शेतकऱ्यापेक्षा जास्त होत आहे. शेतकरी तुम्हाला वांद्यात आणून गुलाबराव आमचा ऐका. आणि दुसरी गोष्ट, मुख्यमंत्री कधीपासून एका गावाचे झाले? ते पुऱ्या महाराष्ट्राचे आहे. आणि तुम्ही एवढे मंत्री असून जर एका गावचे झाले असं म्हणत असाल तर ते फार चुकीचं आहे. मी 5 तारखेला येतोय गुलाबराव, सांगा कुठं यायचं? जळगावला येतोय. जळगावला मला पूर्ण दिवस 5 तारखेला आहे. मी या भानगडीत पडत नाही. हे व्यक्तिगत वादापेक्षा मला शेतकरी वाद महत्वाचा वाटतं, त्याच्यानं या भानगडीत मी पडत नाही. पण तुमची इच्छाच असेल तर शेतकरी पुत्र म्हणून येतो, तुम्ही पक्षाचे पुत्र म्हणून या, सत्तेतले पुत्र म्हणून या, पाहू कोण जिंकते तर.
त्यांच्या घरी जात भेटायला.
जाऊ, काय हरकत आहे? न झाले काय झाले? गुलाबरावच्या घरून जाऊन आलो आहे मी, आता अधिक जाईल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तो राज्यात अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात आहे आणि शेतकऱ्यांचं कापूस, सोयाबीनचं मोठं नुकसान झालं. मात्र अधिकारी जे आहेत ते पंचनामा करण्यासाठी बांधावर पोहोचले, शेतकऱ्यांचा थेट आरोप आहे.
सरकारच सांगतंय, सगळे मंत्री त्यांना सांगतंय का जास्त लोड घ्यायचा नाही, त्या शेतकऱ्याच्या बांधावर जायचं नाही. पालकमंत्री दिसला का बांधावर? दिसले काय बावनकुळे? पाहिलं कधी अमरावतीत एवढा पाऊस झाला, सगळा झाला, ते बांधावर नाही, ते जात आहे दहीहंडी फोडाले, ते गणपतीचं दर्शन कराले, नाहीतर मग त्या हॉटेल आहे ना कोणतं तरी काय ते काय जिथं 2 नंबरचे धंदे चालतंय, तिथला नाश्ता त्यांना चालतोय. पण शेतकऱ्याच्या बांधावर नाही. शेतकऱ्याचे मतं घ्यायला ते गावापर्यंत येणार. पण शेतकऱ्याच्या आज जी अवस्था आहे, अतिवृष्टी तातडीनं जाहीर करा, कर्जमुक्तीचा घोषणा करा. आणि जे आम्ही पाहतोय, तुम्ही म्हटलं होतं MSPच्या 20% बोनस देणार, काय करणार आहे त्याचं? 6,000 रुपये तुम्ही सोयाबीनचे भाव जाहीर करणार होते, देणार होते, काय झालं ना? आज अवस्था अशी आहे का तुम्ही कापूस आयात केला आणि त्याच्यामुळे कापसाचे भाव मार्केटमध्ये राहणार नाही आणि सीसीआयने लावलेले नियम, त्याच्यामुळे खरेदी केंद्र सुरू होणार का नाही होणार हा मोठा मोठा प्रश्न आहे. सोयाबीन 3400वर आहे, निघाल्यावर ते 3000वर जाईल. आम्हाला प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात किती सोयाबीन खरेदी करणार आहे? पंजाबमध्ये 90% MSPच्या भावानं तिथले शेतीमाल खरेदी केलं जातं.
हो, आता सोयाबीन कापणीची वेळ आहे, मात्र सोयाबीन कापणीच्या पूर्वीच 4000 भाव आणि ते निघाल्यावर पुन्हा कमी होईल, त्यामुळे शेतकऱ्यांना आधीच अस्मानी संकटात घेरलं आहे.
आम्ही 20% जात नाही.
काय सांगाल?
तेलंगणा 5,000 रुपये एकर देतं आणि इथली सोयाबीन अर्धी आता गेलीच पाण्यात, अर्धी येणार आहे, त्यालाही भाव देणार आहे का नाही देणार आहे? हमी भावानं खरेदी करणार आहे का नाही करणार आहे? आणि तुम्ही 6,000 रुपये म्हटलं होतं, ते कसे देणार तुम्ही? मुळात तुम्ही पीक विमा खतम करून टाकला आणि आता मदतीची कुठली घोषणा, किती पैसे तुम्ही देणार आहे आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना काय दिलासा देणार आहे ते सांगितलं पाहिजे. खरेदी केंद्र जर सुरू केले नाही, कापूस असेल, सोयाबीन असेल, मका असेल, तूर असेल, हे जर सुरू केले नाही, ज्वारीचे असेल, तर आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये उतार भरल्याशिवाय राहणार नाही.
थेट मुख्यमंत्र्यांच्या गावात जाऊन तुम्ही आता आंदोलन करणार आहे, कशा प्रकारे दिशा असेल?
अजून निश्चित नाही आहे, पण 2-3 जिल्ह्यापैकी एका जिल्ह्यात मोठं आंदोलन करू आणि ते कायम म्हणजे जेथपर्यंत घोषणा होत नाही तेपर्यंत वापस नाही. काही झालं तरी बेहतर, पण आंदोलन मागणी पूर्ण झाल्याशिवाय थांबणार नाही.
हे होते बच्चू कडू. जोपर्यंत शेतकऱ्यांची संपूर्ण सरसकट कर्जमाफी होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरूच राहील असा इशारा बच्चू कडू यांनी सरकारला दिला.